पण प्राणघातक हल्ला केला होता. फडणवीस साहेब तुम्हाला सांगतो, पुन्हा ती चूक नाही करायची. हां, आणि त्या भानगडीत पडायचं नाही. मी आडविलं नामकं करीन तमकं करीन, राज्यातला पांदन रस्तासुद्धा सुरू राहणार नाही, पांदन रस्तासुद्धा, एवढं लक्षात ठेवा. हा, मराठ्यांच्या नादी लागत नाही. गोडी गुलाबीनं तुम्हाला जे करायचं ते करायचं. त्यावेळेस घडलं घडलं, आता पुन्हा त्या भानगडीत पडायचं नाही आहे, हे मात्र तुम्ही लक्षात ठेवा. तुम्ही जर ती भानगड करायला जाता, पोलीस येईन अमकं करीन आणि तमकं करीन, त्याची किंमत इतकी भयंकर तुमच्यासह देशातल्या पंतप्रधान मोदी साहेबांना सुद्धा त्याची किंमत मोजावी लागणार आहे. तुम्हाला मी प्रामाणिकपणाने सांगतोय, धमकी नाही आहे, हे तुम्हाला मी समजून सांगतोय, कारण तुम्हाला ती खोड आहे, तुम्हाला ती खोड आहे लोकांच्या, कारण तुम्हाला जनतेची माया नाही आहे. तुम्हाला आई कळत नाही, बहीण कळत नाही, लेकरू बाळ कळत नाही, काय कळत नाही. कळत असतं तर आमच्या नऊ वर्षाच्या पोरीच्या पायात गोळी शिरली नसती, इकडून गोळी शिरली ती इकडच्या बाजूने निघली होती, त्या लेकरांचा काय जीव मानला असत. त्याच्यामुळं तुमचं आम्हाला माहीत झालेलं आहे, म्हणून तुम्हाला सावध करतोय, पुन्हा त्या भानगडीत पडू नका. आई बहिणीवर पोरावर जर हात पडला ना, मराठे कोणत्याही टोकाला जातात बरं का फडणवीस साहेब, आणि तुमच्यामुळं पुऱ्या देशातल्या सरकारला सुद्धा हादरा बसत. मोदी साहेबासहित हेही शब्द लक्षात ठेवा माझा, तुम्ही मराठ्याचा इथून पुढं नाद करू नका. आणि मराठे बार बार मार खायला मोकळे बी नाहीत.
असं म्हणलं तर तुमचा विश्वास असेल तर तुम्ही चर्चा करणार का? तयारी असेल चर्चा.
तुमच्या पाया पडतो आम्ही, मला चर्चेचा असा कटाळा आलाय त्या बरं तेच बोलत आहे ते बी, मी तेच सांगतोय, मराठ्याला आरक्षण ओबीसीतून पाहिजे. ते म्हणतात नोंदी सापडून द्या मग देतो. आता अठ्ठावन्न लाख सापड्या, आता बोलायला जागा आहे का? मला म्हणले होते महाजन साहेब, तुमच्या म्हणण्याप्रमाणे जर करायची असेल ती मागणी मान्य, तर आपल्याला पुढे जायला पाहिजे. पुढे गेल्याच्या नंतर मग कायद्याचा काही स्ट्रक्चर असतात, त्या स्ट्रक्चराप्रमाणे करायचं असतं. म्हणलं बरं ठीक आहे बा. मग आता तेव्हा नोंदीच नव्हत्या, आता अठ्ठावन्न लाख आहेत, आधार पाहिजे ना. आता किती आधार पाहिजे? ट्रक भरून घेतो का आणखी? आता अठ्ठावन्न लाख नोंदी, बाकीच्याला आरक्षण ओबीसी दिलं, कोणाचा आधार आहे हो? आमच्या अठ्ठावन्न लाख नोंदीचा अहवाल आहे, आधार आहे. आणखीन काय पाहिजे यांना? चर्चा फर्चा काही नाही. मी कदरून गेलो त्या चर्चेला, डायरेक्ट अंमलबजावणी आहे का नाही मुंबई सोडित नसतं, आणि काही करीत नसतं. आणि यांनी केलं ना मग यांना कळलं. आणि तुम्हाला सांगतो, माझ्या आधी जाऊन बसते का कोणी पोट्टे पाहुण्याचे घरं सापडायला लागलेत मुंबईत.
काय निरोप काही आलेत का चर्चेचे असं काय?
नाही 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 निरोप नाही. मी या दादा
आहे. देवेंद्र फडणवीस आता ओबीसी मधून मराठ्यांना सरसकट आरक्षण देतील का? आणि दुसरा प्रश्न असा आहे, मुस्लिम आरक्षणासंदर्भात आपलं काय मत आहे?
त्यांनी दिलं नसतं ना, देवेंद्र फडणवीस साहेबांनी तुमच्या म्हणण्यानुसार ओबीसीतून आरक्षण दिलं नसतं, पण मराठेच ओबीसीत येत. अठ्ठावन्न लाख नोंदीचा आता आधार आहे, आमचं हैदराबादचं गॅझेटियर आहे, कसं काय देणार नाहीत? त्यांना आता बोलायला कुठेही जागा नाही. दीड दोन वर्ष वेळ दिला, एकोणतीस ऑगस्टला दोन वर्ष आंदोलनाला पूर्ण होतात, पूर्ण वेळ दिला आम्ही. कुठंही सरकारचे वेटीस धरलं नाही किंवा त्यांचं मन बघितलं नाही किंवा त्रास दिला नाही. त्यांनी वेळ मागायचा आम्ही द्यायचा, त्यांनी वेळ मागायचा आम्ही द्यायचा. दोन वर्ष दिला, आता एक घंटा सुद्धा देत नसतो. एकदा जर मी अंतरवाली सोडली पुन्हा वेळ नाही, मंत्री येऊ नाही तिकडे, संत्री येऊ नाही तर फंत्री येऊ, पुन्हा गाडी माघारी मराठ्यांची वापस फिरत नसती. त्यामुळं फडणवीस साहेबांनी लई डोकं लावण्यापेक्षा मराठा आणि कुणबी एक जे आर काढावा, गॅजेट लागू करावं, मोकळं व्हावं. आमच्या आहेत आठ नऊ मागण्या देऊन मराठ्यांशिवाय सत्ता येत नाही याचा विसर फडणवीस साहेबांनी पडू देऊ नये.
तर स- या सरकारमध्ये
साहेबच पाहिजे. सहा दिवसात एका फटक्यात तिन्ही बी जागेवर दिलं. एकदाच सांगितलं फक्त त्यांना फोन करू, या मॅटरमध्ये मी उतरणार, ताईच्या तीन मागण्या आहेत त्या दोन दिवसात पुऱ्या करायच्या, नसता एवढंच म्हणलं बा. नसता मग आपलं कसं असतं, नाही ऐकलं मग आपला वेगळाच दणका. त्या ताईला न्याय मिळेल, आपण सगळे संग सोबत राहू. मी जातीवाद नाही करत, पण माझ्या लेकराला आरक्षण मागतोय, तुम्ही मला विरोध करू नका ओबीसीचे नेते. माझे गरिबाचे लेकरं मोठे व्हावेत, कारण तुमचे लेकरं मोठे होताना आम्हालाही वाटलं होतं तुमचे लेकरं मोठे व्हावेत. आज माझ्या गरिबाच्या मराठ्याच्या लेकरांनी तुमचं काय केलं? त्याला का फाशी घ्यायला लावता, त्याला का आत्महत्या करायला लावता?
कोण आहेत ओबीसी? कोणते ओबीसीचे नेते कोण आहेत?
ते तिकडचा गप आहे ना, त्याच्यामुळे नाव घ्याय नाही, ती गप आहे. मी मला एक सवय, तो बोललो का मग झोडतो मी.
मिटलं का?
हा ए त्या संग काय मिटायचं त्या संग, पण ते पुढून बोलल्याशिवाय मी वाटत जात नाही.
काय चर्चा बिर्चा मिटली?
हा
त्यांना जाणीव झाली तुमची ताकद.
दादा, तुम्हाला आतापर्यंत
असं म्हणावं आयला लावलं अवघड हो यांचं काम.
दादा, लेक लेकराबाळांच्या
म्हणून
हा
भवितव्यासाठी तुम्ही
भांडणं नाही.
नाही भांडणं नाही, ते कळालंय कचका कसा असतो.
कायम तळमळीने सांगताय.
हा ते मात्र
दादा तुम्हाला
दादा.
तुमचं खरं आहे. हा.
दादा.
ले.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.